नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींची छाया या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, तारक मंत्राचा एका ताईला आलेला आहे अनुभव. हा अनुभव खूप महत्त्वाचा आहे, तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा.
नमस्कार तुम्हा सर्वांचे.
श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या स्वामींची छाया या चॅनलमध्ये स्वामीमय स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमी तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला मी पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. तर भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या स्वामींची छाया या चॅनलमध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने भक्तांच्या आयुष्यात घडलेला अत्यंत अद्भुत चमत्कार मी तुम्हाला आज सांगणार आहे. बराच वेळ जेव्हा आपल्याला सगळं काही संपल्यासारखं वाटतं, जेव्हा आपल्याला आपण स्वतःच हरवल्यासारखं वाटतं, नशीब साथ देत नसतं, जवळ काहीच नसते, या परिस्थितीमध्ये जेव्हा आपण स्वामी सेवा करतो तेव्हा हीच स्वामी सेवा आपल्या भक्तांच्या आपले सगळे संकटे कशी दूर करतात हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. भक्तांच्या भक्तीला स्वामी कसे धावून येतात हे आज आपण हे बघणार आहोत आणि आपल्या भक्तांचे नशीब कसे स्वामी बदलतात हे आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी आजचा हा अनुभव खूप विशेष आहे, तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भक्तांनो, आजचा अनुभव असा आहे की अकलूज येथील श्री स्वामी सेवेकरी ताई सौ अश्विनी देशमुख या ताईचा हा अनुभव आहे. ताई असं म्हणतात की सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी स्वामी मार्गात आल्यानंतर माझे आयुष्य बदलले आणि याच आयुष्यात स्वामींनी घडवलेली ही लीला आहे. मला आज स्वामी आई स्वामींची छाया या चॅनलवरती माझा अनुभव सांगण्यास भेटत आहे, त्याबद्दल मी सर्वांची मी खूप प्रथम आभारी आहे. ताई म्हणतात, मी पहिल्यापासूनच खूप नास्तिक होते. देव धर्म यासोबत माझा अनुभव किंवा जास्त असाही काही संबंध नव्हता. मात्र माझी आई खूप धार्मिक होती, तिला देवाशिवाय काही सुचतच नसे. तिच्यासाठी कधीतरी देवापुढे हात जोडले असतील, मात्र ते श्रद्धेने किंवा मनापासून मी कधीच जोडली नव्हती. पण माझी आई नेहमी देवाला सांगत असायची की माझ्या मुलीला कधीतरी साक्षात्कार द्या आणि तिला कधीतरी तुमच्या सेवेमध्ये घ्या. पण मी मात्र तिच्यावर हसायची. लहानपणी अत्यंत छान माझं लहानपण बालपण अगदी छान गेलं. आई बाबा घरातले सगळेच व्यक्ती माझे खूप लाड करायचे. घरची परिस्थिती बी उत्तम होती. सर्व छान असताना माझं वय वाढत गेलं. मी 22 वर्षाची झाली आणि बघ बाबा माझ्या लग्नासाठी स्थळं पाहू लागले. मात्र मी स्वतः एका मुलांसोबत विवाह जुळवून ठेवला आणि मी माझ्या घरच्यांच्या आणि घरच्यामध्ये आणि माझ्यामध्ये खूप मोठा वाद झाला. मी त्याच्यासोबत कोर्ट मॅरेज केलं. जेव्हा मी ही गोष्ट घरी बाबांना सांगितली, त्यांनी मला सरळ घराच्या बाहेर काढलं. मग मी घरातून निघून गेली. मी माझ्या नवऱ्यासोबत माझा नवीन संसार थाटू लागले. लग्न झालं. आम्ही आमच्या गावी गेलो. तिथे 2 वर्ष राहिल्यानंतर माझा नवरा अनिल याचं आणि माझं खूप भांडण होऊ लागलं. नवरा दररोज दारू पिऊन येऊ लागला, मला त्रास देऊ लागला. कारण आता जबाबदारी आली होती, प्रेम संपून गेलं होतं. त्याला मला सांभाळायचं नव्हतं. तो मला त्रास देऊ लागला, मारू लागला. मग आम्ही वेगळं होण्याचा निर्णय घेतला आणि त्यानुसार आमचा डिवोर्स पण झाला. खरे तर त्याच्यासाठी त्याचे घरचे होते, पण माझ्यासमोर असा प्रश्न होता की मी आता जाऊ कुठे? बाबाकडे जाण्याची हिंमत नव्हती आणि तो मार्गही नव्हता. आता मला कुणाचा आधारसुद्धा नव्हता. मी विचार केल्यानंतर आपण एकटेच राहायचे असं मी ठरवलं. त्यावेळी काहीच माझ्या हातामध्ये नव्हतं. माझ्या कानात छोटे छोटे 2 सोन्याचे कानातले होते. मी ते मोडली आणि त्यातून काही पैसे आले. त्यातले काही पैसे मी रूमच्या भाड्यासाठी दिले आणि मग मी काही पैशाचा थोडासा सामान घेतलं. सुरुवातीला मला वाटलं मी जॉब करेन, काहीतरी नोकरी करेन, त्यातून 4 पैसे मी कमवेन. मी नोकरीसाठी इंटरव्ह्यूसाठी सुरुवात केली, पण कुठेच माझं सिलेक्शन काही होत नव्हतं. कारण मला अनुभव काहीच नव्हता. कुणी मला कामावर घेतलं नाही. त्या काळात मी पूर्णपणे खचली, खूप डिप्रेशनमध्ये गेली आणि सगळ्यांना माहिती असेल की डिप्रेशनमध्ये आपण जर गेलो तर त्यातून लवकर बाहेर पडणं खूप अवघड आहे. तसंच माझं पण झालं होतं. आता मी सर्व काही गमावले होते. माझ्याकडे काहीच नव्हते. अक्षरशः मी एकटीच बडबड करायची. मी रात्रभर जागायची. त्या काळामध्ये माझ्या एका मैत्रिणीला माझी कंडिशन समजली आणि ती मला भेटण्यासाठी आली. माझी ती सिच्युएशन बघून माझ्यासोबत तिने 2 दिवस राहिली. मला तिने खूप समजावलं, पण माझ्यात काहीच सुधारणा होत नव्हती. मला थोडंसं फ्रेश वाटावं, काहीतरी वेगळं वाटावं म्हणून ती एका मला मंदिरामध्ये घेऊन गेली. मी त्या मंदिरामध्ये पहिल्यांदाच गेली आणि नकळत मी तिथे हात जोडले. ते मंदिर होतं स्वामी समर्थांचं. मंदिरात गेल्यावर माझ्या तोंडात पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ हा शब्द निघाला. हा मंत्र बाहेर आला आणि त्या मंत्रानेच माझ्या शरीरामध्ये एक उत्साह, उत्स्फूर्त, माझ्या शरीरामध्ये एक एनर्जी निर्माण केली. माझी मैत्रीण पूजा ती सांगत होती, तू म्हणतेस ना माझं या जगात कुणीच नाही, कुणीच नाही, तर आता कुणी ना माझा कुणी राहिला नाही, तर हे बघ, ज्याच्याकडे तुला घेऊन आलेली आहे, आजपासून ते फक्त तुझे आहे. ते तुला मार्ग दाखवते. तू फक्त त्यांना मनापासून त्यांची सेवा कर, त्यांचं नामस्मरण कर. कारण माझी मैत्रीणही स्वामींची परम भक्त होती. ती त्या दिवशी तिने तिच्याच पैशामधून मला श्री स्वामी समर्थ महाराजांचा छान ग्रंथ घेऊन दिला. त्या ग्रंथाचं नाव होतं स्वामी चरित्र सारामृत. आम्ही स्वामींचे दर्शन घेऊन नैवेद्य घेतला आणि घरी आलो. त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्या मैत्रीण तिचं प्रापंचिक काम होतं म्हणून ती निघून गेली. जाताना तिने मला 1000 रुपये देऊन गेली. आता तेच 1000 रुपये मला काही दिवस तरी पुरवायचे होते आणि मी आता पुन्हा एकटी पडली. बसून बसून काय करायचं, मी सारामृत वाचू लागली. मग मला सारामृत वाचून झाल्यावर त्या पूर्ण ग्रंथामध्ये स्वामींचा सार मला कळला. मला स्वामी सेवेची गोडी लागली. मी स्वामी सेवा करण्यासाठी रात्रीचा दिवस आणि दिवसांची रात्र एक केली. दिवस रात्र सारामृत वाचायचे. मी दिवसभर रात्रभर स्वामींचा जप करायचे. मी दिवस रात्र महाराजांचं तारक मंत्र म्हणायचे. स्वामींचा एक फोटो घरात आणला आणि मग मी स्वामी सेवेची सुरुवात केली. आता आधीपेक्षा मला थोडं जरा बरं वाटू लागलं. घरात प्रसन्नता सुद्धा वाटू लागली. आधी मी एकटी होती, पण आता स्वामी आल्यानंतर मला कोणी सोबत असल्यासारखं वाटत होतं. त्यांच्यासोबत मला एका ठिकाणी कामही मिळालं. जिथे मी काम करत होते तिथे कापसाच्या वाती बनवण्याचं काम होतं. मात्र महिन्याला फक्त 700 रुपये. 700 रुपयामध्ये काय करणार? त्यात घरभाडं, लाईट बिल, सामान हे काही होत नव्हतं. महिना अखेरी आला की माझ्याकडे काहीच उरत नव्हतं. तरी 6 महिने मी असं काढलं. अक्षरशः मी थकले. लोकांची उधारी वाढली, कर्ज वाढत गेलं. एके दिवशी स्वामींच्या मठात गेले. स्वामींना अगदी भेटण्यासाठी गेले. तिथे स्वामींना खूप भांडले. तुम्ही म्हणता ना की तुम्ही फक्त सेवा करा, मी तुमच्या पाठीशी आहे. मग मी दिवस रात्र तुमची सेवा करत आहे. तुम्ही माझ्या पाठीशी का उभं राहत नाही? तुम्ही म्हणता ना भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तर स्वामी तुम्ही का नाही माझ्यासोबत? असं खूप स्वामींना मी भांडले. स्वामींना मी माझ्या आयुष्यातील मार्ग दाखवण्यासाठी सांगत होते. स्वामी बोलले, भांडले, स्वामींशी बोलले, भांडले आणि मग त्यानंतर मठातून घरी येण्यास निघाले. खरं तर वाटेत एक औदुंबराचं झाड होतं. त्या दिवशी ऊन थोडं जास्त होतं. माझ्या डोक्यावरती ते ऊन सारखं आल्याने डोळ्यावर मात्र अंधारी येत होती. मग मी मात्र त्या औदुंबराच्या झाडाखाली जाऊन बसली. 5 मिनिटे तिथे बसली आणि मग मी पुन्हा घरी जावं म्हणून मी औदुंबराच्या झाडावरून यायला निघाली.
तितक्यात माझ्या पायाच्या बाजूला झाडाखाली 100 रुपयाची आणि 20 रुपयाची नोट मिळाली. खरे तर तिथे येणारा जाणारा कुणीच नव्हतं. मग हे पैसे कसे आले हे विचार करत असताना कळले की कदाचित स्वामीच माझ्या मदतीस धावून आले. म्हणून मी ते पैसे घेतले आणि घरी आल्यावर ती एका डब्यात ठेवून दिली. आणि मग मी घरी आल्यावर एका डब्यात ठेवली. त्यानंतर काही दिवस गेले. मला मार्ग काही सापडत नव्हता. पण त्या दिवशी होता गुरुवार. मी स्वामींच्या मठातून येत असताना एक बाजार लागतो. त्या बाजारामध्ये एका व्यक्तीच्या शेजारी असंख्य लोकांची गर्दीही होती. कसली गर्दी आहे हे पाहण्यासाठी मी तिथे गेले तर एक व्यक्ती काही मशीन विकत होता. त्यातलीच एक मशीन बटाटा सोलण्याची होती, एक मशीन बटाटा वेफर्स करण्याची होती, एक मशीन होती कांदा चिरण्याची. असे अनेक प्रकारचे मशीन त्याच्याजवळ होते. लहान सहान मशीन त्याच्याकडे होते आणि ते घेण्यासाठी लोकांची खूप गर्दी झाली होती. त्यातील एक मशीन मला खूप आवडली, जी बटाटे सोलूनही काढू शकते आणि बटाट्याचे वेफर्सही बनवू शकते. माहिती नाही पण मला ती मशीन घेण्याची इच्छा का झाली आहे. मग मी ती मशीन घेतली. त्यातील एक मला मशीन खूप आवडली. ती मशीन घेतली आणि तिची किंमत फक्त 120 रुपये होती. मी झटकन त्यांना सांगितलं की ही मशीन मला द्या आणि मग मी 120 रुपये दिले आणि ती मशीन मी घरी घेऊन आली. मी 80 व्यवसाय चालू केला. मी त्या दिवशी 80 रुपयाचे 8 किलो बटाटे आणले. त्याच दरम्यान बटाट्याचे भाव खूप कमी झाले होते. 80 रुपयाचे 8 किलो बटाटे मिळाले. ते बटाटे सोलून मी त्यांचा वेफर्स करण्याचे ठरवले. 2 ते 3 दिवसाच्या प्रक्रियेनंतर बनवलेले वेफर्स आजूबाजूच्या दुकानामध्ये घेऊन गेले. मी 3 दुकानामध्ये 8 किलो बटाट्याचे वेफर्स अगदी माझे अर्ध्या तासामध्ये संपले. मग त्यातून मला थोडासा नफा झाला. आता आपण हेच काम करूया मी ठरवले. वेफर्स बनवत असताना आणि एकच गोष्ट करायची म्हणजे तारक मंत्र म्हणायचे. मी तारक तीर्थ बनवायचे. तारक तीर्थ बनवल्यानंतर ते तारक तीर्थ आहे ते बटाट्याच्या पाण्यामध्ये सोडायचे. म्हणजे जेव्हा तुरटी मिश्रित बटाट्यामध्ये घालायचे तेव्हा मी अर्धा झाकण किंवा एक झाकण तरी ते तारक तीर्थ घालायचे. त्यामध्ये माझ्या स्वामींचा आशीर्वाद असावा, स्वामींची साथ असावी, बस मला एवढेच वाटायचे. तारक मंत्र बनवून तारक तीर्थ बनवून मी त्या बटाट्यासाठी वापरायचे आणि मग वेफर्स बनवायची. असं करता करता काम खूप वाढलं. असे काही महिने गेले. 2 ते 3 वर्ष व्यवसाय केला. त्यानंतर मला 1 लाखांचा नफा झाला. आपण जोड व्यवसाय काहीतरी करूया म्हणून या वाटाण्यांना फुटाणे, थोडासा फराळी चिवडा असे काहीतरी प्रोडक्ट मी ठेवायला सुरुवात केली. आणि मग त्यानंतर मला काही लोकांची मदत लागू लागली. सुरुवातीला 4 बायका, 8 बायका आणि मग त्याच्यानंतर काही महिन्यामध्ये एक 16 बायका कामावर ठेवल्या. आता व्याप खूप वाढला होता, खर्च खूप वाढत गेला, लोकांची मागणी वाढत गेली. मग मी छोटीशी कंपनी सुरू केली. त्या कंपनीमध्ये मला खूप चांगला रिझल्ट मिळाला. त्यात खूप छान फायदा झाला. अगदी त्या कंपनीत देखील मी आवर्जून काही प्रोडक्ट बनवले. जिथे जिथे जाईल तिथे तारक तीर्थ प्रोडक्टमध्ये आवर्जून वापरायचे. आणि मग दिवसभर प्रत्येक कंपनीमध्ये मी तारक मंत्र लावायचे. आणि ताई म्हणतात, कदाचित तुम्हाला ही गोष्ट खोटी वाटेल पण किंवा वेड्यासारखं वाटेल, पण मी खरंच सांगते की तारक तीर्थाच्या प्रभावाने माझ्या आयुष्यामध्ये खूप बदल झाला. मी प्रत्येक सेकंदाला फक्त आणि फक्त स्वामींचे नाव घेत होते. स्वामींचाच विचार, स्वामींचे जप माझ्या तोंडामध्ये चालू होते. स्वामींचे तारक मंत्र आणि स्वामींचे नामस्मरण अगदी क्षणाक्षणाला चालू होते. मी तारक मंत्र म्हणायचे आणि त्यानंतर सगळ्या गोष्टींना मी सुरुवात करायची. आणि ते आपल्यासाठी काहीतरी एखादी गोष्ट नक्की असते जी केल्यावरती आपल्या मनाला एक शांती भेटते, समाधान मिळते. जसं माझ्या आयुष्यातील लकी गोष्ट कुठली असेल तर ती म्हणजे तारक मंत्र. हा मंत्र उठल्यावर नंतर मी म्हटल्यानंतरच मी सगळं काम करायचे आणि मला त्याचे फळसुद्धा मिळायचे. हा मंत्र म्हटल्यानंतर कुणीतरी सोबत असल्यासारखे मला सारखे वाटायचे. हा मंत्र म्हटल्यानंतर माझ्या आयुष्याला एक वळण मिळालं. मी तारक मंत्राचे पाठ करायला सुरुवात करायची आणि मग माझ्या आयुष्यामध्ये मला जे पाहिजे ते मला मिळालं होतं. माझ्या आयुष्यामध्ये जर स्वामींनी ते 120 रुपये नसते दिले तर माझं आयुष्य काय असलं असतं. स्वामींनी ते 120 रुपयाच्या मशीनपासून केलेली सुरुवात आज माझ्या स्वतःच्या 3 कंपन्या आहेत आणि तीनही कंपन्याचा सेल हा खूप चांगला आहे. प्रत्येक ठिकाणी कामासाठी असंख्य लोकं ठेवलेली आहेत आणि फक्त आणि फक्त माझ्या आयुष्यात घडलेली ही स्वामी कृपाच आहे. स्वामींनी दाखवलेला मार्ग 120 रुपयाची म्हणजे स्वामींचा आशीर्वाद होता. त्यातून घेतलेली एक छोटीशी मशीन आणि त्यानंतर माझ्या आयुष्याची झालेली प्रगती. माझ्या आयुष्यामध्ये नेहमी स्वामींनी केलेली स्वामींनी केलेली मदत. आईला नेहमी वाटायचं की कधीतरी देवधर्मात कदाचित तिच्यासाठी देखील स्वामींनी मला तिच्याकडे ओढले असावे. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जर काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी.